जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. मनोजदादा जरांगे पाटील आज वरळीमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज उद्घाटन होत आहे मराठा बिझनेस कन्व्हेंटचं. वरळीमध्ये नेहरू सेंटरमध्ये आज त्यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली आपले जे सदन मराठा बिझनेसमॅन आहेत, उद्योगपती आहेत, त्यांचं मार्गदर्शन पण लाभणार आहे. ज्यांना नवीन व्यवसायामध्ये जर उतरायचं आहे, ज्यांना अनुभव घ्यायचा आहे, त्यांनी मुंबईमध्ये दाखल व्हावं आणि अनुभव घ्यावा अनुभवी लोकांचा, मराठी मराठी माणसाचा. म्हणून सांगतोय, शेतीसोबत आपल्याला साईड बिझनेस बिझनेसमध्ये उतरावं लागेल. आपल्याला शिक्षणामध्ये तर आरक्षण भेटणारच आहे आणि आरक्षणासोबत आपल्याला व्यवसायामध्ये पण पुढे जायचं आहे. आपला मराठा समाज हा प्रशासकीय यंत्रणेवरती, उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये पुढे गेलेला हा समाज आपल्यासमोर, आपल्याला डोळ्यासमोर आपल्या डोळ्या व्यवसायामध्ये गेला पाहिजे. म्हणून सांगतोय बांधवानो, हे संपूर्ण एकत्रित व्हा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर.